नमस्कार मित्रांनो, Raj mata goat farmवर आपले सर्वांचे स्वागत आहे. हे पहा, आपल्याला कपाशीचं रान मिळालेलं आहे बकऱ्या चरायला. हे पहा, मस्त आपल्या शेळ्या कशा कपाशीचा पाला खात आहेत. हे पहा, ही शेळी किती छान मस्तपैकी खात आहे कपाशीचा पाला. तर अशा आपल्या मस्तपैकी सर्व तीन जणांच्या ग्रुप मिळून शेळ्या आपण एकत्र चारत आहोत. तर या आमच्या माझ्या शेळ्या या सर्व इकडच्या एका बाजूला झालेल्या आहेत, सगळ्या एका साईडला चरत आहेत. आता आपण दिवसभर शेळ्या चरणार आहेत. मागे आपण पावसाळ्यात दोन टाईम शेळ्या सोडत होतो चरायला, पण आता थोड्या लांब शेळ्या नेत आहोत चरायला, कारण जंगलातसुद्धा शेळ्यांना आता चरण्यासाठी एवढा हिरवा रान जंगल राहिलेलं नाही. त्याच्यामुळे आपण हे आता कपाशीच्या शेतात कपाशीचे वेचण्या झाल्या आहेत आणि आपण अशा शेळ्या आता उलगणी झालेली आहे कपाशीची, पण आता शेळ्या चारत आहोत. पहा, अशा मस्तपैकी शेळ्या गोंडा खोडतायत. हे पहा, मस्त गोंडा गोंडा. आता बराचसा पाला शेळ्या खाऊन गेलेल्या आहेत, खूप कमी प्रमाणात पाला राहिलेला आहे. हे जे शेत आहे हे अजून विचारलेलं नाही आहे चारण्यासाठी, तर असं शेतकरी बांधवांना आपण विचारून घेत असतो, चारू का बा आपण आपल्या कपाशीच्या शेतात, तुमच्या कपाशीच्या शेतात शेळ्या चारू का, असं विचारून घेत असतो आणि मग शेळ्या चारत असतो आपण. तर असं दोन तीन जण मिळून ग्रुप मिळून शेळ्या चारतो, कारण मोठ्या प्रमाणात क्षेत्र आहे आणि वाघाची बिबट्याची भीती आहे, त्यामुळे दोन तीन मिळून दोन तीन जण मिळून शेळ्या आपण चारत असतो. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अनेक नवनवीन व्हिडिओ, माहितीयोग्य व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. पहा, आपले लांबटी शेळी आता चरत आहे, मस्त कपाशीचा पाला खात आहेत शेळ्या आपल्या. हे पहा, पै आपले जोडीदार आहेत दोघी या ठिकाणी, ते सुद्धा शेळ्या शेळ्या वकारत आहेत. म्हणजे शेळ्यांना असं थोडं वकारून चारलं ना, मस्तपैकी शेळ्या चरत असतात. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.